नाही केल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय करत नाही, केल्याशिवाय राहत नाही. मुक्त करा विशाळगड, मुक्त करा विशाळगड. उर्सावर बंदी घातलीच पाहिजे.
Kolhapur जिल्ह्यातील विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हावा यासाठी आज कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू एकता संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. विशाळगड अतिक्रमण मुक्त करा, बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांचं स्मारक उभा करा अशा मागणी जिल्हाधिकारी परिसर धरणानं तोडलेला आहे. आपल्यासोबत आंदोलन करते, काय सांगाल? आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन पुकारलेलं आहे, काय नेमकी मागणी आहे?
विशाळगडावर मुस्लिम सरदार मलिके रेहान याचं जे थडगं आहे त्या थडग्याच्या भोवती उदात्तीकरण होऊन त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यामध्ये झालं. वीस हजार स्क्वेअर फूटचं त्या ठिकाणी उदात्तीकरण झालेलं आहे. शेकडो खोल्या त्या ठिकाणी बांधल्या गेलेल्या आहेत. त्या खोल्यामध्ये मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाती, वेश्यागमन केलं जातं, जुगार खेळला जातो. संपूर्ण गड या मलिके रेहानच्या भक्तांनी नासवायचं काम केलंय. त्याच्या विरोधामध्ये हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, वनमंत्र्यांना त्या ठिकाणी निवेदन देऊन ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि सरकारनं आदेश दिला की ताबडतोब ते तोडायला सुरुवात करा. सरकारच्या आदेशानुसार चौऱ्याण्णव बांधकामं त्या ठिकाणी सरकारनं जमीनदोस्त केली, परंतु महिल मलिक रेहानचे भक्त कोर्टामध्ये गेले. त्यांनी कोर्टात जाऊन त्या ठिकाणी स्थगिती मिळवली आणि कोर्टाने आदेश दिले की पावसाळ्यामध्ये ही मोहीम तुम्हाला राबवता येणार नाही, पावसाळ्यात नंतर ती तुम्ही मोहीम राबवू शकता, परंतु तातडीनं कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं ही मोहीम सुरू करायला पाहिजे होती, ती मोहीम त्यांनी सुरू केली नाही. म्हणून हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आज कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सांगितलं की राहिलेली बांधकामं सगळी जमीनदोस्त करा, फक्त मलिके रेहानचं थडगं त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, कायमस्वरूपी उर्सावर बंदी घाला आणि नरवीर बाजी प्रभू फुलाजी प्रभू देशपांडे यांचं असं स्मारक उभा करा की या देशातल्या तरुणांना त्या स्मारकामधून एक स्फूर्ती आणि ऊर्जा मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही कलेक्टरना भेटलो आणि या ठिकाणी आंदोलन केलं. कलेक्टरने सकारात्मकता दाखवली आणि तातडीनं सरकारचा आदेश निघालेला आहे, एकतीस जानेवारी पर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व गड किल्ल्यांच्यावर झालेले अतिक्रमण मोजदाद करा आणि एकतीस मे पर्यंत टप्प्याटप्प्यानं हे संपूर्ण गड किल्ले अतिक्रमण मुक्त करा. मला खात्री आहे एकतीस मे पर्यंत एकही विशाळगडावर अतिक्रमणाची वीट शिल्लक राहता कामा नये. बुलडोजर लावून हजरत पीर मलिक यांचा दर्गा सरकारनं जमीनदोस्त करावा आणि जर हे पाऊल या प्रशासनानं उचललं नाही तर मजरीत मलिके रेहानचा बाबरी मशीद केल्याशिवाय शिवभक्त स्वस्थ बसणार नाहीत, असा इशारा हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मी या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशाळगड दोन्ही समाजाकडून अतिक्रमण झालेलं आहे असं म्हटलं जातं.
ज्याप्रमाणे दोन्ही समाजावर अतिक्रमण केलेलं आहे असं म्हटलं जातंय, तर आमची इच्छा आहे की दोन्ही समाजाच्या अतिक्रमणावर गज गजा यायला पाहिजे. म्हणजे दोन्ही पण सम अतिक्रमण हे अतिक्रमण आहे, अतिक्रमण काढून टाकायचं आहे. दुसरी गोष्ट, समाजाचे जे उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे त्यासाठी शासनानं एक उद्योग उभा करून तिथं दोन चार किलोमीटरच्या अंतरावर द्यावा. त्यामुळं त्या मलिक रिहान दर्ग्यामुळं तिथं व्यवहार चालतात आणि त्यांचं पोट चालतंय. हे ही जी समज आहे तो बंद होईल आणि लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न निघाला तर हा संघर्ष सुद्धा बंद होईल, निकालीच लागेल हा प्रश्न. यासाठी आमची अनेक मागणी राहील की तिथं एक मोठा उद्योग उभा करावा आणि तिथल्या लोकांना, ती कुठल्याही समाजाचे असून देत, त्यांना एक उद्योग दिला की त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटून जाईल.
हा, आपल्यासोबत बाजीप्रभू देशपांडे देखील वंशज आहेत. तुम्ही किती वंशज आहेत आणि काय सांगाल?
आम्ही अकराव्या वंशज आहे आणि गेले दोन हजार सतरा सालापासून आमचं हे विशाळगडा संदर्भ आंदोलन चालू असतं. आज जेव्हा आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतली त्यावेळी कलेक्टर साहेबांकडून आम्हाला खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला, एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी रिस्पॉन्स दिला. आणि जसा आता विषय चालला की तुम्ही मगाशी बोललात की हिंदूंचं पण अतिक्रमण आहे, मुस्लिमांचं अतिक्रमण हे अतिक्रमण असतं, त्याला कुठला जात धर्म नसतो. तर अतिक्रमण हे कोणाचंही असू द्या, ते तात्काळ निघालंच पाहिजे. आतापर्यंत थोडीफार अतिक्रमण निघाले आहेत, थोडीफार शिल्लक आहेत. जी शिल्लक आहे त्यावर काही कोर्टाचे केस चालू आहेत. कोर्टाचे केस लवकरात लवकर, जसं मगाशी राजेश शिंदे म्हटले की वकिलांची फौज उभी करा आणि लवकरात लवकर ते अतिक्रमण मुक्त करा, तसं व्हायलाच पाहिजे. कारण हा फार प्रश्न आता भावनिक झालेला आहे. भावनिक म्हणण्यापेक्षा अतिक्रमण हे नको एवढं झालेलं आहे, हे लवकरात लवकर मिटलंच पाहिजे.
तर आपण बघितलं की विशाळगडावर अतिक्रमण मुक्त करावा आणि विशाळगडासाठी एक उद्योग निर्माण करावा आणि विशाळगड अतिक्रमण मुक्त करावा, अन्यथा शिवभक्त जे आहेत ते सगळे अतिक्रमण मुक्त मोहिमेचे मोहीम हातात घेतील असा इशारा हिंदू एकता समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.